चंदगड राज्य मार्गावर गडहिंग्लज ते भडगाव दरम्यान खड्ड्यांचं साम्राज्य पसरलंय. त्यामुळे वाहनधारकांना मोठा त्रास होतोय. हा रस्ता येत्या काळात नव्यानं होणार असल्यानं संबंधितांनी या कामाकडे पूर्ण दुर्लक्ष केलंय. नागरिकांना होणाऱ्या त्रासामुळे गुरुवारी मनसेनं जोरदार आंदोलन करत चक्क खड्ड्यात बसून दिवाळीचं अभ्यंग स्नान केलं. मनसे जिल्हाध्यक्ष नागेश चौगुले यांनी या ठिकाणी आंघोळ केल्यानं अधिकाऱ्यांसह सर्वांची तारांबळ उडाली. गडहिंग्लज चंदगड राज्यमार्ग गेल्या काही दिवसांपासून खड्ड्यांनी भरला असून जणू मृत्यूचा सापळा बनलाय. खड्ड्यातून मार्ग काढताना वाहनधारकांना मोठी कसरत करावी लागते. खड्डे चुकवण्याच्या नादात छोटे मोठे अपघात घडू लागलेत. मात्र सार्वजनिक बांधकाम विभाग डोळ्यावर पट्टी बांधून जणू गांधारीच्या भूमिकेत होता. प्रशासनाचे डोळे उघडण्यासाठी मनसे जिल्हाध्यक्ष नागेश चौगुले यांनी खास मनसे स्टाईलनं आंदोलनाचं हत्यार उपसलं. मराठा चित्रमंदिराजवळच्या एका मोठ्या खड्ड्याभोवती रांगोळी काढून त्यांनी चक्क दिवाळीचं अभ्यंग स्नान करत प्रशासनाच्या डोळ्यात झणझणीत अंजन घातलंय. यावेळी उपस्थित कार्यकर्त्यांनी चौगुले यांना आंघोळ घालताना प्रशासन विरोधात जोरदार घोषणाबाजी केली. यावेळी उपस्थित वाहनधारकांनी देखील या आंदोलनात सहभाग घेत किमान आत्ता तरी प्रशासनाचे डोळे उघडतील का असा संतप्त सवाल उपस्थित केला. दरम्यान आंदोलनानंतर प्रशासनानं मुरूम टाकून खड्डे मुजवण्याचं काम सुरू केलंय.